सोहळा उत्साहात संपन्न झाला रामकृष्ण हरीच्या गजरात दिंडी सोहळा रंगला सोनवडे तालुका शिराव येथे रथसप्तमी निमित्त आयोजित करण्यात आलेला श्रीसंत तुकाराम महाराज गाथा पारायण व अखंड हरिनाम सप्ताह हो। भक्तिमय वातावरणात उत्साहात पार पडला सोनवडे येथील ग्रामदैवत श्री ज्योतिर्लिंग मंदिरामध्ये

दिंडी सोहळ्यात रंगत भरली होती पारायण सोहळा यशस्वी पार पाडण्यासाठी दादू कुंभार भगवान पाटील वाल्मिक डवरी गोरख डवरी बाबा सो कुंभार विक्रम पाटील प्रकाश कुंभार बाजीराव जाधव संग्राम कुंभार मच्छिंद्र कुंभार सुनील डवरी यांच्यासह पारायण मंडळ व ग्रामस्थांनी परिश्रम घेतले महाराष्ट्र मराठी न्यूज मथुराम कुंभार चांदोली प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा